राजश्री हेमंत पाटील नाही, भावनांना तिकीट द्या, भावनाताई समर्थकांचा दत्त चौकात राडा. दत्त चौकात बुधवारी रात्री साडेदहाच्या सुमारास भावना गवळी यांच्या समर्थकांनी यवतमाळ वाशीममधून विद्यमान खासदार भावना गवळी यांना लोकसभेचे तिकीट मिळावे अशी मागणी करत दत्त चौकात घोषणाबाजी केली.
भावनाताई तुम आगे बढ़ो.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
शिंदे गटाकडून राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी भावना गवळी समर्थकांकडून होत होती. राजश्री पाटील यांच्या घोषित उमेदवारीमुळे भावना समर्थक पूर्णतः नाराज आहेत. भावना समर्थकांनी स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी समर्थकांनी सांगितले की दोन हजार बाराच्या नांदेड जिल्हा परिषद निवडणुकीत वाडीतून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार म्हणून राजश्री पाटील यांचा पराभव झाला होता. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार अपक्ष दुसऱ्या तर राजश्री हेमंत पाटील तिसऱ्या क्रमांकावर आहेत. हेमंत पाटील हिंगोली लोकसभा मतदारसंघातून खासदार असताना निष्क्रिय खासदार म्हणून त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती. पत्नी जिल्हा परिषद व विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही त्यांना येथे देण्याचे कारण काय? खासदार भावना गवळी या सलग पाच वेळा अपराजित खासदार असून वाढत्या मताधिक्याने निवडणूक जिंकूनही त्यांचे तिकीट का रद्द करण्यात आले?
वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून जयश्री हेमंत पाटील ताई यांना उमेदवारी दिल्याचं समजते, पण आम्ही यवतमाळकर या उमेदवारीला विरोध करतो. या ठिकाणी आमच्या सक्षम उमेदवार माननीय खासदार भावनाताई गवळी या पाच वेळा सातत्याने दिग्गजांना पराभूत करून या ठिकाणी निवडून आलेले आहे आणि त्यांच्याबद्दल सर्वसामान्य जनतेची किंवा कुठल्याही इतर पद पक्षाच्या लोकांचा कुठलाही विरोध नाही. या मोजक्या काही लोकांनी सर्वेचं कटकारस्थान करून या ठिकाणी त्यांची उमेदवारी नाकारण्याचं हे षडयंत्र आखलेलं आहे. या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याचा रेल्वेचा प्रश्न असेल तर हॉस्पिटलचा प्रश्न असेल तर असे इतके अनेक प्रश्न या ठिकाणी खासदार भावनाताई गवळी यांनी सोडवलेले आहे. या ठिकाणी ज्यांना उमेदवारी उमेदवारी दिली यांचा एका दिवसात कुठला सर्वे केलेला आहे आणि त्यांचा सर्वे जर आपण पाहिलं तर दोन हजार बारामध्ये नांदेडच्या सर्कलमधून वाडी सर्कलमधून त्या पराभूत झालेल्या आहे. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली होती, त्या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे मतं हे अपक्षाने घेतले आणि जयश्रीताई पाटील या तिसऱ्या क्रमांकावर असून त्यांचं डिपॉझिट जमा झालेलं आहे. त्याचप्रमाणे हिंगोली मतदारसंघामध्ये हेमंत पाटील साहेबांना सुद्धा या ठिकाणी त्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा असो नागरिकांचा असो विरोध झालेला आहे. अशा पद्धतीचं कुठंही वातावरण यवतमाळ शहरामध्ये खासदार भावनाताई गवळी यांच्या संदर्भात लागू होत नाही. पण हे मोजक्या लोकांचं कटकारस्थान आहे की त्यांची मोजक्या लोकांची आम्ही वेळेवर नाव सांगू.
मोजके म्हणजे कोण?
जर आमची आमची मागणी अगोदर हीच आहे की बा बाहेरच्या उमेदवाराला देण्यापेक्षा या ठिकाणी आमच्या खासदार भावनाताई गवळी यांनाच उमेदवारी दिली पाहिजे. ही आमची आग्रहाची आग्रहाची मागणी आमची.